लोकांच्या हिताचा असेल तिथं आम्ही आहे ना, आम्ही लोकप्रतिनिधी आहे, पण ते करत असताना आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांवर तुझा अन्याय न होता बाबा तुम्ही आमच्याशी वाटाघाटी करून काय असेल ते विषय क्लिअर केला पाहिजे.
पुण्यातील हवेली तालुक्यातील अमानोरा जवळील शेतजमिनीच्या भूसंपादन प्रक्रियेसंदर्भात मोठा वाद उफाळलाय. जिल्हाधिकारी कार्यालय आणि PMRDA कडून या जमिनीचे भूसंपादन सुरू असून त्यासाठी मोजणीसाठी अधिकारी दाखल झाले होते. मात्र अमोल नाना यशवंत तुपे या बाधित शेतकऱ्याने हरकत घेतल्यामुळे मोजणी न करता अधिकारी परत गेले. यावेळी भूकरमापक भूमी अभिलेख हवेली अरविंद थोरात, भूकरमापक भूमी अभिलेख हवेली शशांक नलावडे, PMRDA अभियंता अरविंद माळी, PMRDA सहाय्यक जिल्हा निरीक्षक भूमी अभिलेख जयसिंग गाडे हे अधिकारी उपस्थित होते. अमोल तुपे यांनी स्पष्टपणे सांगितले की विकास कामांना आमचा विरोध नाही, मात्र शेतकऱ्यांना विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने जमीन ताब्यात घेतली जात असेल तर आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. शासनाने गरीब शेतकऱ्यांवर अन्याय करून अकार्यक्षम पद्धतीने वागू नये. आम्हाला अधिकाऱ्यांनी धमकी दिली, कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी धमकावलं, ही परिस्थिती आम्ही सहन करणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय.
आज या ठिकाणी आम्हाला मोजणीचं नोटीस मिळालेलं आहे. त्या नोटीस भूसंपादनाच्या करता, रोडच्या भूसंपादनाकरता मिळालेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की विकास कामाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे. विकास कामं करत असताना लोक शेतकऱ्यांचं हित बी जपलं पाहिजे, शेतकऱ्यांवर कुठं अन्याय झाला नाही पाहिजे. आता मी यांना दोन मार्ग सुचवलेले आहेत. आत्ता त्यांनी जो मार्ग रोड संदर्भामध्ये त्यांनी जो मार्ग सुचवलेला आहे तो कमीत कमी भूसंपादनाला 3 ते 4 एकर जागा जाणार आहे आणि मी जो मार्ग सुचवलेला आहे त्याच्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये भूसंपादन केलं तरी रस्त्याचा मार्ग चालू होणार आहे. पण मी त्यांना वारंवार सांगत असतो की साहेब, असा शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. यांनी पाठीमागेही पोलीस बंदोबस्त मागितला होता आणि त्या पोलीस बंदोबस्तामध्ये साहेबांनी मला बोलून घेतलं होतं. मी साहेबांना हे सुद्धा सांगितलं की साहेब, आमच्यावरती PMRD असेल, उपजिल्हाधिकारी, भूसंपादन विभागाचे अधिकारी कसे अन्याय करतात आणि कशी आमची जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतात. आमचं असं सांगणं आहे शासनाला, आम्हाला तुम्ही योग्य मोबदला द्या आणि आम्ही विकास कामाला कुठलीही हरकत घेणार नाही.
क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी ही भूमिका मांडली की माळवाडी ते अमनोरा टाउनशिप तिथून केशवनगरमध्ये जाणाऱ्या रस्त्याचे चुकीच्या पद्धतीने मोजणी करून जास्त भूसंपादन करून शासनाचे पैसे वाया घालवले जात आहेत. त्याऐवजी दिलेला पर्यायी मार्ग स्वीकारून शासनाचा महसूल वाचवावा. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा न्यायालयीन कारवाईचा मार्ग स्वीकारण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. Pune जनतेच्या कराच्या पैशाची उधळपट्टी करत PMRDAने कोणताही सर्वेक्षण न करता अमनोराजवळ चुकीच्या ठिकाणी पुलाचे बांधकाम केलं आहे. यामुळे संपूर्ण ब्रिज पाण्यात गेला असून या हलगर्जीपणासाठी PMRDAचे सर्व संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. स्थानिक नागरिकांनी याला तीव्र विरोध दर्शवत जबाबदारी निश्चित करून कारवाईची मागणी केली आहे. यापूर्वी अधिकारी 17.5 नळी रेल्वे क्रॉसिंगजवळ मोजणीसाठी आले असता शेतकऱ्यांनी झाडावर चढून आंदोलन केले आणि शासनाचा निषेध केला होता.
जो RP regional प्लॅनिंगमधला रस्ता आहे आणि त्यानुसार ते भूसंपादनाचं प्रपोजल सबमिट केलेलं आहे कलेक्टर ऑफिसला आणि त्याप्रमाणे आम्हाला ते मोजणीची तारीख मिळाली आज, त्यानुसार आम्ही आलेलो आहे. परंतु ते शेतमालकांनी काही त्यांच्या अडचणी सांगितले आणि काही मार्ग सुचवले, तर ते आम्ही आमच्या वरिष्ठापर्यंत पोहोचवू. नाही, रस्त्यासाठीच आहे ना ते, रस्ता जोडण्यासाठी.
रस्ता उड्डाण Pune. किती जागा आपण ॲक्वायर करतोय?
85.
टोटल क्षेत्र 133 हेक्टर आहे, त्यापैकी 85 गुंठे बाधित होणार आहे.
85.
त्याच्यामध्ये आपण शेतकरी जे बाधित आहेत त्यांना काय मोबदला देणार आहोत?
ते आता ह्या पुढचं प्रोसेस झालं, तर मोजणी झाल्यानंतर ते येणार ना.
अहवाल मोजणी झाला, अहवाल सबमिट होतो, त्यानुसार ते अहवाल तयार करून कारवाई करतात.
असं म्हणणं आहे की आत्ता चालू बाजारामध्ये जे काही आत्ता खरेदी खतं झालेले आहेत त्या खरेदी खताप्रमाणे तसेच चालू रेडी रेटनरचे जे काही आत्ता जे चालू भावाप्रमाणे जे रेडी रेटनरचे रेट असतील त्याप्रमाणे आम्हाला मोबदले दिले पाहिजे. आम्ही उच्च न्यायालयामध्ये याची दाद मागू आणि वेळ आली तर आम्ही यांच्या सरकारी कार्यालयावर जाऊन आमरण उपोषणाला बसू.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.